CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
सावनेरच्या विकासाला कोट्यावधींचा निधी, आमदार डॉक्टर आशिष देशमुख यांची मोठी घोषणा. पंचवीस वर्ष मागे राहिलेला सावनेरच्या होईल नवीनीकरण. सावनेर कळमेश्वर मतदारसंघाच्या विकासासाठी आमदार डॉक्टर आशिषराव देशमुख यांनी कंबर कसली आहे. काल पाच जुलै रोजी झालेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी सावनेर शहरातील सार्वजनिक बांधकाम विभागाअंतर्गत पी डब्ल्यू डी मंजूर आणि प्रस्तावित असलेल्या एकूण दोनशे पन्नास कोटींहून अधिक रुपयांच्या विकास प्रकल्पाचा आढावा सादर केला. सावनेर शहर नवनिर्माण विकास उद्दिष्ट कार्यक्रमाअंतर्गत ही घोषणा करण्यात आली. यामध्ये एक कोटींचा गांधी चौकातील भव्य ध्वजस्तंभ, सव्वीस कोटींचा रस्ता रुंदीकरण प्रकल्प आणि चौवेचाळीस कोटींची नवीन न्यायालयीन इमारत यांसारख्या मंजूर कामांचा समावेश आहे. भविष्यातील योजनांमध्ये अडुसष्ट पॉईंट सत्तर कोटी रुपयांचे शंभर खाटांचे रुग्णालय, त्रेचाळीस कोटी रुपयांचे भव्य सांस्कृतिक सभागृह, तीस कोटींची विस्तारित प्रशासकीय इमारत आणि पंधरा कोटींची न्यायाधीश निवासस्थाने यांचा समावेश आहे. या व्यतिरिक्त पंचावन्न कोटींचे आरोग्य प्रशिक्षण केंद्रातील निवासस्थान, दहा पॉईंट त्र्याऐंशी कोटीचे ट्रामा केअर सेंटर, बारा कोटींची महसूल कर्मचारी निवासस्थाने, चार पॉईंट ब्याण्णव कोटींचे विस्तारित विश्रामगृह आणि साठ लाखांचे फुटसल ग्राउंड असे विविध प्रकल्प प्रस्तावित आहेत. आमदार डॉक्टर देशमुख यांनी सांगितले की सर्व प्रकल्प सावनेरच्या आरोग्य, शिक्षण, प्रशासन आणि क्रीडा क्षेत्राला बळकटी देतील आणि शहराचा सर्वांगीण विकास साधतील. ही झालेली पत्रकार परिषदला सावनेर कळमेश्वर विधानसभाचे आमदार डॉक्टर आशिष देशमुख, नेता डॉक्टर पोद्दार, मनोहर कुंभारे, मंदार मगडे, राजू घुगल, तुषार उमाटे, रामराव मोवाडे इत्यादी भाजपचे पदाधिकारी, पत्रकार बंधू, शेकडो कार्यकर्ता उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी तालुका प्रतिनिधी नितेश गव्हाणेसह चंदू मडावी, सावनेर.
शासनाच्या माध्यमातून ते पैसा उपलब्ध करून देण्याच्या संदर्भामध्ये आमचे नक्की प्रयत्न राहतील. सोबतच आपल्या पुन्हा पुन्हा त्याला पर्यटन विभागाच्या माध्यमातून जर आपण चांगला करून जाण्या येण्यासंदर्भामध्ये असेल किंवा फिरण्यासंदर्भामध्ये असेल, चांगली सोय उपलब्ध होऊ शकते. अशा प्रकारचं एक आपल्या सर्वांच्या सहमतीने आम्हाला विचारायचं आहे की आपण कन्सल्टंट लावू, जिल्हा क्रीडा अधिकाऱ्याला विचारू, पण आपल्या इथे जो प्रस्तावित असलेला चारशे मीटरचा ट्रॅक आहे तो असलेल्या जागेमध्ये निर्माण होऊ शकत नाही असं त्यांचं.